Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जामनेर जळगाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त शेंदुर्णी येथे प्रबोधनाचा कार्यक्रम उत्साहात संपन्न. जामनेर तालुक्यातील शेंदुर्णी येथे सालाबादाप्रमाणे याही वर्षी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त विदर्भातील सुप्रसिद्ध गायक विकास राजा व निशा घोंगडे यांच्या गीत गायनाच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी परिसरातील बौद्ध उपासक व उपासिका तसेच विशेष म्हणजे या कार्यक्रमाला तृतीयपंथीय लोकांना समाजाने आजही जवळ घेतलेले नाही अशा तृतीयपंथीय समाजातील रेणुका, सीमा, जान, योगिता गुरु यांची प्रमुख उपस्थिती लाभल्याने शेंदुर्णी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती विशेष लक्षणीय ठरली. कार्यक्रम अत्यंत बहारदार झाला असून या दोन्ही गायकांना बौद्ध उपासक व उपासिका यांच्याकडून भेट स्वरूपात देणग्या देण्यात आल्या. जयंती उत्सव समिती अध्यक्ष शरद निकम, उपाध्यक्ष संतोष बामणे, निलेश शिवाय यांनी उत्कृष्ट नियोजन केल्यामुळे कार्यक्रमाचा आनंद पंचक्रोशीतील जनतेला घेता आला. या कार्यक्रमाला लोहार लोहारा येथील सामाजिक कार्यकर्ते सत्यवान भाऊ खरे, आबा अंबिकार, बाजीराव खरे हे उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीसाठी शेंदुर्णी येथील समाज बांधवांनी योगाचे परिश्रम घेतले. महाराष्ट्र टुडे न्यूजसाठी चंदू खरे, जामनेर, जळगाव.
कोणाच्या चारित्र्यावर बोट उचलण्याची कोणाच्या मायच्यालालची धमक नाही ती माझ्या बाबासाहेब. म्हणून आंबेडकर में बुराई ढूंढी, निरे गरे ग म ग म प म ग रे सा नि रे ग रे. आंबेडकर में बुराई ढूंढी, मेरे बाबा साहब में कि आंबेडकर में बुराई ढूंढी पर उनको ना मिला सुराग कहीं. अरे आंबेडकर में बुराई ढूंढी पर उनको ना मिला सुराग कहीं. अबे चांद पर भी दाग है लेकिन मेरे भीमराव पर दाग नहीं.
चांद पर भी दाग है, भीमराव पर नहीं.
म्हणून बांधवांनो, काय म्हणणं आहे माझं ऐका बघ, बाबासाहेबांमुळे तुम.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.